तर मित्रांनो, आता आपलं सीझन लागणारच आहे लवकरात लवकर, तर त्यासाठी आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे ब्रँडेड क्वालिटीचे गबरूचे टोकन यंत्र. याच्यावर सबसिडी पण आहे. तर पूर्ण माहिती पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर एकदम ब्रँडेड क्वालिटी आहे आणि मटेरियल एकदम हेवी आहे, म्हणजे पडलं पण तर तुटणार नाही, फक्त क्रॅचेस येणार थोडे बहुत, जास्त त्याऐवजी काही होणार नाही. हे बघा, इथून बियाणे टाकायचे तुम्ही, इथून पूर्ण बियाणं अंदर जाईल. तुमच्या 4 बोऱ्या तुरीच्या किंवा 4 पॅकेट पराठीच्या आरामात मावून जाईल सहजपणे. तर इकडून दोन्ही साईडनं टाकता येते म्हणा, या साईडनं पण आणि त्या साईडनं पण. आणि हे बघा, मटेरियल पूर्ण हेवी आहे, टाईटमध्ये मटेरियल, याला पूर्ण रिंग आहे आणि म्हणजे असं नाही की याचे स्प्रिंग पण जाईन तर तुटून जाईन. आणि हे बघा, हे याच्यासोबत येते रिला तुम्हाला, हे बघा याच्यासोबत येते एक पेंचीस येते, पूर्ण स्प्रिंग येते, त्याच्यामधून नट बोल्ट येते, सर्व रिंगा वगैरे येऊन जाते त्यामध्ये.
नसेल तर आजच त्रिवेद ॲग्रो चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये सांगा आपल्याला पाहिजे की नाही. तर हे बघा, हे टोकन आहे.
तर आजच माल आला, तर मी बस आता खोका पॅक केला, काढला आणि त्यामध्ये काय काय यंत्र येते ते तुम्हाला सर्व दाखवलं. हे बघा, याच्यासोबत जे एक्स्ट्रा मटेरियल येते, हे म्हणजे जसं तुमच्या टोकन यंत्राच्या गोट्यांनी काही लागलं वागलं तुटलं अंदाजा खात्यात, तर त्यासाठी हे बघा एवढं रील येते त्याच्यासोबत.
एक्स्ट्रा पार्ट पण एक्स्ट्रा पार्ट पण एक्स्ट्रा पार्ट येते याच्यामध्ये.
तुरी, पराठी, सोयाबीन, तीळ लावायचे आहे, मोहरी लावायची आहे किंवा ज्वारी लावायची आहे किंवा अन्य बारीक चुरीक ते पासून तर शेंगदाणापर्यंत मोठे जे लहान बियाणं साईज आहे किंवा छोटे मोठे आहे, तर A to Z पूर्ण हा याच्यात लावता येते. कारण हे वाला ॲडव्हान्सवाला टोकन यंत्र आहे, याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला ॲडव्हान्सवाले रिला भेटते आणि क्वालिटीच्या रिला भेटते. हे बघा, याच्यामध्ये आहे पराठी, तुरी तुम्ही लावू शकता, एक एक दाणा बराबर पाडेल तुमच्यावाला. आणि त्यासोबत जे बाकीचे आहे तर याच्यासोबत जास्तीत जास्त तुम्हाला 13 ते 12 रिला भेटून जाईल. ह्या रिला एवढा पण जेवढ्या भेटेल तेवढा खूप तुमच्या कामाचे येणार आणि उपयोगी राहणार. हे बघा, याला मोठा पण चक्का येते मागून, ह्या चक्क्याने तुमची मशीन जी आहे किंवा टोकन यंत्र आहे ते उभं राहणार, म्हणजे पडणार नाही. बाकीचे टोकन यंत्र आहे ते उभ्याने पडून जातात. याला तुम्ही कुठे धुऱ्या धाऱ्यावर उभं ठेवू शकता. आणि हे बघा, असं धक्का पण लागला तर हा म्हणजे पडत नाही सहसा. एवढं ब्रँडेड क्वालिटीचे टोकन यंत्र जर पाहिजे नसेल तर आजच आपल्या नंबरवर क्लिक करा आणि कॉल करा आणि आपल्या कमेंट करा की टोकन यंत्र तुम्हाला आवडलं आहे की उपयोगी आहे की नाही ते कमेंटमध्ये सांगा.
फक्त 8000 रुपयामध्ये आहे टोकन यंत्र, पूर्ण ॲडव्हान्समध्ये बघा. याच्या जे नट येते, ह्याला नट नाही, त्याच्यामध्ये पिन आहे ते बघा, पूर्ण ॲडव्हान्समध्ये आहे, पिनवाला आहे.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी एवढं.
याचा चक्का बघा किती मोठा आहे, उभं ठेव राहते, याला काही फरक नाही पडत.
तर त्रिवेद ॲग्रो चॅनलला सबस्क्राईब करा व फॉलो करा आणि आपल्या शेतकरी सर्व मित्रांना व्हिडिओ शेअर करा.
त्याला शॉक म्हणजे स्प्रिंग आहे ते, त्या स्प्रिंग आहे बघा. याचं स्ट्रक्चर पूर्ण हेवी material आहे.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.